हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ प्रभात. आणि सकाळ सकाळ झाले वातावरण ढगाळ. आणबान ते गेलेत पाईपलाईन बुजायला. वहिनीची झाली देवपूजा. अर्ध्या जनतांच्या आंघोळ्या व्हायच्यात वाटतं अजून. आणि आमचा अण्णा कुठंतरी चालल्यात. ए किधर झाला वय? मला तिकडं बोलीत होता, ये इकडं चालला वय. अण्णा तुम्ही बुजाय चाललाय का? आव अण्णा चाललेत बुजायला पाईपलाईन. अण्णा जरा मग्न आहेत, मग्न मग्न. आमचा अण्णा लय म्हणजे मग्न मग्न राहतात कधी मधी. आणि सोने गेलाय खाली, ती गेलाय म्हणले आता मी तिकडे जाऊन काय मजा आहे. तर झालंय भरणं, मका पेरली ती मका भिजवते, दुसरं पाणी देते. त्या दिवशी एक दिलं ना आता एक. विशेष वर्ष हे असं अशा मंडळी गया बसलेल्या आहेत मंडळींनो. आणि आमच्या आकाचा चाललाय भाकरी कालवणाचा स्वयंपाक चालू आहे ह्या खोलीत खाल्ल्या. आणि रेडीन वासरू कुटी खाऊन बसल्यात ओके मध्ये. मला बघायचे का हो का? ही रेडी ही कालवट. आका झाला का स्वयंपाक? आमच्या आका झाला स्वयंपाक. आमचं चहा पाणी झालं, आका स्वयंपाक झाला. आमच्या आकाचं लय जल्दी असतं काम. सकाळ सकाळ सवय लागली आका उठती पहाटे पाचला. झालवट फिलवट सगळ्याच्या आधी लवकर खटाखट टाकाटक मध्ये असते आमच्या आकाची. होय आका? आमच्या आका लवकर उठाय सवय, त्यामुळे आकाच आमच्या लवकर उरक. आका बसली बाहेर येऊन आता पदशीर. होय
करायचं.
होय, स्वयंपाक घेतला का उरकून आधी?
संग्रामचं उरकायचं असं काय चालू मग माझी होती आधी आंघोळ तर
हां हां. आमचे संग्रामराव श- शाळेचा गणवेश घालून फुल टाईट झालेले आहेत हो. आणि संग्रामचा डबा तयार होत आहे. आणि शेरडा नुसतं बुसकाट खाते ते. चल इकडे. असं असं बांधलंय ह्याला मस्त पैकी. करड खराब झाल्या त्या करडा रांगाळ त्यात थोडी कमी आली का आता?
झाली अरे करत. आज कालच्या धरून आल्यात कमी जरा.
हा ना,
हम्म.
आल्यात कमी. आका म्हणती आकाने दोन तीन दिवस चांगले गोळ्या पाडल्या वाटतं.
अरे लय गोळ्या पाडल्या त्या माणसाच्या जुलाबाचे ते चार पाच सहा पाकिट पाडली.
हा
आणि दादा डॉक्टर गुराचं ते तीस अजून एक गोळी
हो बघा करून पाहत असशील
डबा रोज झालं नुसत्या गोळ्याच पा. हा.
काय करडांना ते हे सात आल्याने झालेला का का
ते रोगच आहे, आजारच आहे, दा- हे नाही म्हणले.
डॉक्टर म्हणला का
डॉक्टर नाही, दादा मी तुमच्या पळताय आल्या.
आजार आहे म्हणला का ते?
हम्म. माझ्या गाईला तीन हजार गेलेत म्हणला.
होय, आजारच आला असेल काय तरी.
हम्म.
कुकू कुकू कोंबडा करतय कुकू. सकाळ झाल्याचं संकेत देतोय ती. सकाळ झाली, सकाळ झाली, सकाळ झाली.
उठा उठा.
<laughs> उठा उठा. ही जरा बोका ही कमी डनगाळे काय काका जरा
आधी डरंगळून ती कमी आलंय आणि परत डरंगाळलं नाही, हे बी कमी येऊन परत डरंगाळलं ते.
हे खाली तीन.
तीन. लय जेम झालती, पाच उशिरा डरंगळून सुटली.
होय म्हण, ही जरा बरं दिसतंय म्हणून म्हणलं. हे करड जरा नाही डरंगाळ, पलीकडली तीन आहे ती जरा डरंगाळीत आका म्हणती.
डरंगाळलं पण कमी आलं परत.
शेरडांना तू बुसकट टाकता ती एक बरं झालं बघ, मग जरा आळान बसन जरा.
टाकते पुस्तक भुईमुगाची याला इथं.
हो मग काय लय कवळं टाकून बी आधीच पोटात त्यांचे खराब झाले नंतर त्यातनं मग ओलं म्हणल्यावर जास्त होतंय.
नाही, आता टाकळाच येऊन जाऊन दुसरं काय गवत तर नाही आणि.
हा गवत बी नाही आता, गवतावर रोग बी आहे म्हणतात गवतावर, मग काय माहित
मग गवत आणि तसं नाही.
कशाला आणायचे. करड लय मस्त सणाट झालती पण निवळ पोट केलं ते निवळ हे झालं नाही तर लय सणाट करड आहेत काय काका. आका बर हाणल्या गप्पा मित्रांनो करडानिशी जरा थोड्या तिकडल्या तिकडल्या सपाट्या हाणायला लागतात. तुम्हाला काय कळलं मग. आकाची आंघोळ व्हायची अजून आणि आका केला स्वयंपाक फिपाक मस्त पेक करून ठेवलाय. आका आता घरी आंघोळ संग्राममुळं आकाने उशिरा केली. संग्रामला शाळेत जायचं असते त्यामुळं आका म्हणले असं संग्राम तू कर, मग मी तर स्वयंपाक पाण्याची घेते उरकून. आणि काय आमच्या आका चंगाळे तो का तिथे वाड्यात काहीतरी खोलते ते. चंगाळे झालं का हो? आमचं चांगाळे पाईप काढते तिथला आणि उघडाच येते ते तर नाग दावायला माणसं मग त्यांना काय बी दावतो काय विशेष नाही मित्रांनो. आकाभर खंड्या कापा खन्नीभर आणि आकाचा असंच मुद्द्यावर विषय चालला होता करडांविषयी. कसं काय करड तर ते आका म्हणते ते पोट जायचा रोगच आलाय. रोग आलाय म्हणले आपण काय लय बोलू शकत नाही. आलाय रोग हा रोग असतो. हम्म. तो कपडे घातले नाही तर काय नाही तर तुझ्याकडे काय करू येऊन.
उघडाच भूपी आणि मला म्हणतोय तिकडे ये. मी म्हणलं कपडे घाल गाडी आधी, मग येत तुझ्याकडे. असा प्रकार होतोय मित्रांनो. चाललोय चांगळ्याकडं, चांगळ्या आमचं ते. आणि अनुभवाच्या गरीब नाही कोण तिकडे, पोरांच्या आंघोळ्या नाही झाले अजून. म्हणून आकाशची आम्ही आलो हिरवून पोहून. आणि काय कोणाकडं कोण आहे तिकडे लयच बघतोय टुकूर टुकूर. कुणाच्या हो च्या गावात कोंबड्या धरायला लागले वे आता. आशाबाईच्या कोंबड्या, आशाबाईचं कुत्र कोंबड्या धरते.
बारीक पिलू धरलं.
होय
ओरडत होते आता हाड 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 करीत होतो. कुत्र्याने काहीच ऐकलंच नाही.
कुत्र्याचं मित्रांनो, तो का कुत्र चारीत कोंबडी खाते तो. काहीतरी सकाळ सकाळ नवीन. मका उगो दिसती कुठं कुठं का नाही अजून लागली का?
लागली उगवायला.
लईच बिचितोय लागा ताट
अरे ती कोक्या उकडायला लागल्या तर.
उकडायला लागल्या. आमचा आकाश म्हणतोय कोक्या उकडायला लागल्यात, कोक्यांना उकडायला लागली, त्यामुळं मग कोक्यांना उकडू नाही म्हणून मग पाणी दिले.
हम्म उकरायला लागलं. हम्म पाणी
आ, लागली की लागा दिसायला मग
येडा काय.
लागली लागली दिसती दिसती. तुमचीच मका तेवढी दाटवाटा आली लागा
कुठली?
इथली जलनाची खाल्ली चांगली.
हम्म चांगली.
पाणी लवकर दिल्यामुळं. प्रवीण चोपडे काय फोन करते ते आता, काय काम आहे काय माहिती. माझा थोडा राहिला हिडू. होय आकाश, आकाश पायाने पाणी हाणतोय आता, दंडाला लावतोय,
काय दिसतंय?
भिजवायचा प्रयत्न. होय तो काय बी लावतोय. ए गाणी लावू नको रे बाबा, गाणी लावू नको रे बाबा.
हम्म
आमच्या व्हिडिओवर कॉपीराईट पडल्या परत व्हिडिओ काढावा लागेल.
नाही पडत.
पडतं बाबा, तुला काय माहिती व्हिडिओ डिलीट केलेत मी. पडतं सोन्या डॉन. युट्यूबला लय अवघड खेळ कुठं नाही सोन्या डॉन.
रीलला कसं काय कॉपीराईट पडत रीलला?
रीलला गाणीच येते, कंपनी त्यांचीच येते, ऑप्शन आहेत ना व्हिडिओला कुठं ऑप्शन येत गाण्याचं. ते आपण काय बी लावलं कुठे.
आदू कुठं चालला? शाळेत चालला काय?
आदू आला का आदून उरकले मित्रांनो, तो चांगल्या पळत आलाय संग्रामकर.
ए आदू, शाळेत चालला काय?
सुट्टी आज,
आलं का तिकडे चालला डायरेक्ट.
सुट्टी आज, सुट्टी आज.
सुट्टी आज म्हणे एकदा सुट्टी आज. हा
सुट्ट्यात मोबाईल फुटला
हम्म कुठं
सुट्टी आज. फुटला मोबाईल फुटला.
कधी?
सुट्टी आज. आज शाळा नाही.
आज शेत कसं चाललं? आज सुट्टी येड्या.
सुट्टी सुट्टी
ते नाही.
जाय मग बस. तो कृष्णा पण घरीच आहे आज.
सुट्टी आज. चला मित्रांनो, व्हिडिओ करतो एंड आणि रामकृष्ण हरी बाय बाय.
सुट्टी म्हणला आज आम्हाला. जा बर. हं?
सायंकाळच्या भागात भेटू. चला बाय बाय.
त्यांची शाळा आहे इकडे.